मित्रांनो, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. या 24 तासातील जे पण लेटेस्ट अपडेट्स आहेत, मग ते सीईटी सेलचे असतील किंवा आउट ऑफ स्टेटचे असतील, तर BMS, BHMS, physiotherapy या कोर्सेसबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. आता MBBS, BDS जे आहे, तर त्या महाराष्ट्राच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आता सध्या MBBS, BDSचा रोल नाही आहे, कारण काउन्सिलिंग पूर्णपणे संपलेली आहे. आता जर समजा आपण ही नोटीस जर बघितली, तर हा जवळपास स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे आणि हा ऑनलाईन लागलेला आहे आणि हा चौथा राऊंड आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड. तर हे एक लेटेस्ट अपडेट आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला लगेच दिसेल की ही नोटीस नंबर 1 आहे. आता या नोटीस नंबर 1मध्ये नेमकं काय दिलेलं आहे, कोणत्या कोर्ससाठी ही नोटीस, यावर जर आपण क्लिक करून बघितलं तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला जे फिजिओथेरपी कोर्स आहे, तर फिजिओथेरपीमध्ये ज्या ॲडमिशन यावर्षी मुलांना घ्यायच्या होत्या, त्यांनी चॉईस फिलिंग केलेले होते, तर अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट इकडे देण्यात आलेली आहे आणि समोर इकडं कॉलेजचे नावं आहेत. आता यांनी जे जॉईनिंग करायचं कॉलेज, तर ते जवळपास 28 तारखेपर्यंत जॉईनिंग करायचं आहे. ओके, आता हे सीईटी सेलला असलेलं एक लेटेस्ट अपडेट. त्यानंतर यामध्ये जे आता क्वालिफाईंग क्रायटेरिया डिक्रीज झाल्यानंतर ज्या मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा मुलांचं मेरिट लिस्ट आणि अगोदरच्या मुलांची मेरिट लिस्ट अशी एक एकत्रित मेरिट लिस्ट आलेली आहे की जी BMS, BHMS, BUMS या कोर्सेससाठी आहे आणि हे विद्यार्थी चॉईस फिलिंगसाठी इलिजिबल होते. आता चॉईस फिलिंग संपल्या, आज संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत सिलेक्शन लिस्ट येऊ शकते. आता या सिलेक्शन लिस्टमध्ये म्हणजे आता समजा आपण या ठिकाणी जर शेड्यूल्ड जर बघितलं आणि जर जागा जर बघितल्या, तर खूप कमी सीट्स वॅकंट आहे. पण जर समजा आपण हे जर शेड्यूल्ड जर बघितलं, आपल्या BMS, BHMSचं क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाल्याच्या नंतरचं, तर या शेड्यूलनुसार जर आपल्याला समजा सीट नाही मिळाली BMSची, ओके, तर आपण नेमकं काय करायला पाहिजे, तर ही आपण या व्हिडिओच्या पुढील पार्टमध्ये बघूया. बघा, आता जर समजा आपण एक विचार केला तर ही जी नोटीस आहे, तर ही 24 तारखेला आलेली नोटीस आहे. आता आजची जी डेट आहे, तर ती आहे 26/11/2024. ओके, तर हा मित्रांनो आहे कर्नाटकचा online stray vacancy round 2 आणि आपल्या UG जे आयुषचे कोर्सेस आहेत, तर त्यासाठी हा एक म्हणजे नोटीस ही. ही नोटीस कशामुळे आली, तर जे पण क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाला, तर त्या विद्यार्थ्यांनी एकदा रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्यांना संधी मिळावी, तर यासाठी ही एक नोटीस त्या ठिकाणी पब्लिश करण्यात आलेली आहे. आता जरी समजा तुम्ही आउट ऑफ स्टेट तिकडे जाणार असाल, तर तुम्हाला नेमके मार्क्स किती पाहिजे, तर 112 मार्क्स पाहिजे तुम्हाला नीटमध्ये आणि तुमचा PCB हा 150 असायला पाहिजे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. म्हणजे तुम्हाला कर्नाटकमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. मग ती ॲडमिशन मॅनेजमेंटची असेल किंवा मग मेरिट लिस्टनुसार असेल, पण कर्नाटकमध्ये सीट्स खूप कमी आहे, तर त्यामुळं रजिस्ट्रेशन करत असताना थोडा विचार करा.
रजिस्ट्रेशन फी जवळपास 2,500 रुपये लागते. तर त्यामुळं एकदा रजिस्ट्रेशन करून बसाल आणि नंतर मग लक्षात येईल की कर्नाटकमध्ये सीट्स ज्या आहेत तर त्या खूप कमी आहे आणि आपल्याला तिकडं सीट्स मिळणं सुद्धा खूप अवघड आहे. तर त्यामुळं रजिस्ट्रेशन करायचं असेल, नक्कीच तुम्ही करून ठेवा. 26/11/2024 आणि 28/11/2024 या दरम्यान ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू असणार आहे. सध्या रजिस्ट्रेशनची जी लिंक आहे तर त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. 112 मार्क्स पाहिजे, तुम्ही आउट ऑफ स्टेट क्वालिफाय आहात. कॅटेगरीमध्ये आहोत सर, 90 मार्क्स आहे, आउट ऑफ स्टेट तुम्हाला 112च लागतील. ओके, तर ही आहे कर्नाटकची नोटीस. आता या ॲडमिशन होऊ शकते. तर असं स्टेट आहे UP. UPचा जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तर तो सध्या सुरू आहे आणि उद्यापर्यंत हे रजिस्ट्रेशन आहे, पण उद्या दुपारी 12 वाजेपर्यंतच आहे. तर त्यामुळे तुम्ही जर आज निर्णय घेतला 26 तारखेला तर नक्कीच तुमचा यामध्ये फायदा होऊ शकतो. 26 तारखेला म्हणजे आज रोजी निर्णय घ्या, कारण आमचे बरेचसे विद्यार्थी आता तिकडे जात आहेत. या राऊंडमध्ये सुद्धा जवळपास समजा वेगवेगळ्या भागातून काही मुली आहेत, काही मुलं आहेत, त्यांना एकमेकांमध्ये आम्ही महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं थोडं फार बोलणं करून दिलं, त्यांनी डिसिजन घेतला, एकमेकांसोबत बोलून त्यांना सुद्धा थोडं या ठिकाणी ओळख निर्माण झाल्यामुळं त्यांना ते सोयीचं होईल. तर त्यामुळं जर समजा तुम्हाला आमच्या माध्यमातून जर समजा UPला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही 112 स्कोअर तुमचा असायला पाहिजे, PCB तुमचा 150 असायला पाहिजे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. आणि या कंडिशनमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही 8459818923 या नंबरला तुम्ही UP BMS असा एक मेसेज करा. तुम्ही असा मेसेज केल्याच्या नंतर सर्व डिटेल्स तुम्हाला शेअर करण्यात येतील. बघा, UPची जी फीज आहे, काही कॉलेजची फीज 2,04,000 होती, पण आता त्या कॉलेजमध्ये सीट्स नाही आहेत. तर त्यामुळं तुमची जी तयारी आहे तर ती साधारण 2,50,000 पर इयरपासून तर जवळपास 3 लाख पर इयरपर्यंत कॉलेज फीजची असायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात हॉस्टेल मेस वेगळं, म्हणजे थोडक्यात तुमचं काय आहे की बजेट जे आहे कॉलेजचं तर ते साधारण एक 10 ते 12-13 लाखापर्यंत त्या ठिकाणी जातं कॉलेजचं बजेट. ओके, आणि या व्यतिरिक्त जे पण आमचे तिकडचे काउन्सिलर आहेत तर त्यांच्याकडे तुम्हाला वेगळी फीज जमा करावी लागते. तर ती फीज, काउन्सिलिंग फीज ही अर्थात रिफंडेबल असते जर तुम्हाला कॉलेज नाही मिळालं तर. ओके, पण जर कॉलेज मिळालं तर ती फीज नॉन रिफंडेबल असते. तर त्यामुळं तुमचा जर विचार असेल तर नक्की व्हॉट्सअप करा UP BMS. Okay, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.